कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
रोल. सर, दोन वर्षाच्या अ, शिक्षेला स्थगिती मिळाली. Manikrao Kokate यांना मोठा दिलासा म्हणता येईल. नेमकं काय म्हणलंय कोर्टाने?
आपण जो अर्ज केलेला होता की शिक्षा जी झालेली आहे त्या शिक्षेला स्थगिती मिळावी, तर तो अर्ज आज मेहरबान कोर्टाने मंजूर केलेला आहे आणि कन्व्हिक्शनला स्टे केलेला आहे.
अच्छा. आणि किती अ, सर काळासाठी असेल हे स्थगिती काय?
ही जी ऑर्डर आहे ती अपील पेंडिंग असेपर्यंत आहे. म्हणजे आता मेहरबान कोर्ट, अजून मी ऑर्डर नीट वाचलेली नाही, परंतु मेहरबान कोर्टाने सांगताना अदरवाईज सांगितलं असतं की बाई काही लिमिटेड पिरियड, पण तसं काही आता आम्हाला ओपन कोर्टमध्ये सांगितलेलं तरी नाही.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे अपील पेंडिंग असेपर्यंत हा स्टे असेल.
आणि सर, त्यांच्या आमदारकीला धोका होता या दोन वर्षाच्या शिक्षेमुळे. आजच्या या स्थगितीमुळे तो अ, धोका अ, आहे.
जी चर्चा चालू आहे आता वर्तमानपत्रामध्ये किंवा असं मीडियावरती की Representation of People's Act section eight three आठ तीनचं जो आहे त्याचा बाधा येतो की नाही येत, परंतु आता मेहरबान कोर्टाने शिक्षेला स्थगिती दिलेली असल्यामुळे त्या सेक्शन आठ तीनचा बाधा येणार नाही.
आणि सर, अनेक जणांनी हस्तक्षेप याचिका सुद्धा दाखल केलेली होती, त्या संदर्भात ते
त्या सगळ्या याचिका रद्द केल्यात कोर्टाने.
ते र- रद्द करताना काही विशेष कारणं वगैरे दिली सर असं?
कारण दोन आहेत महत्वाची, की त्या याचिकाकर्त्यांना लोकस स्टँडच नव्हता, म्हणजे त्यांना कुठला अधिकारच नाही असा याचिका दाखल करण्याचा, म्हणूनही रद्द केली. आज एक याचिका याचिका श्रीमती राठोड यांनी केलेली होती, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की त्यांनी हायकोर्टामध्ये अर्ज दाखल केलेला, त्यांचा जो अर्ज पूर्वीचा रिजेक्ट केला त्याच्या विरुद्ध, तर हायकोर्टात अर्ज रिट पिटिशन पेंडिंग असल्यामुळे मेहरबान कोर्टाने कुठलेही हुकूम करू नये अशी त्यांची विनंती होती. परंतु मेहरबान कोर्टाने त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर तो अर्ज त्यांचा रिजेक्ट केला ऑन the ground की त्यांनी त्यांच्या अर्जावरती त्यांची सही नाही, त्यांच्या वकिलांची पण सही नाही एक, आणि ऑलरेडी त्यांचा अर्ज रिजेक्ट केलेला आहे पूर्वी की त्यांना लोकस स्टँडर्ड नसल्यामुळे, तर त्या मुद्द्यावरती सुद्धा त्यांचा अर्ज एंटरटेन करता येणार नाही, अशा दोन मुद्द्यांवरती reject.
Okay sir.